सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग दहा. वाक्य पूर्ण कर. काय म्हणालास? लग्न नसणारच ते. मग काय असेल? अर्जुन, आपल्या सुखासाठी दुसऱ्या कोणाच्या आयुष्याशी खेळू नकोस, पार्थ समजावत म्हणाला. मी काय खेळणार? आता तर सांगितलं, बाबा जी मुलगी पसंत करतील तिच्या गळ्यात हार घालायचा. खिन्नपणे अर्जुन हसला. मला ना आता तुझा राग येतो आहे, पार्थ म्हणाला. का? का म्हणजे? आधी सगळ्या सगळ्याला नाही म्हणायचं आणि आता म्हणे बाबा जी मुलगी दाखवतील तिच्या गळ्यात माळ घालायची. कसा आहेस रे तू? कधीतरी समजशील का तू मला? पार्थने विचारले. मला माझा मी सापडलो तरी खूप आहे, अर्जुन समोर बघत म्हणाला. माझा एका गोष्टीवर विश्वास नाही बसत. कोणत्या? फक्त इस्टेटीसाठी तू हे लग्न करतो आहेस. तसं बघायला गेलो तर गेल्या काही वर्षात आपण छान ग्रो झालो आहोत. असंच चालू राहिलं तर काही महिन्यांनी आपण आपला स्वतःचा बंगला घेऊ शकू. इतकं कमावतो आहोत आपण. तुला तर कुणीही हसत हसत कामावर घेईल, मागशील त्या पगारावर. मग बाबांच्या इस्टेटीसाठी तुला मोह पडेल, तीही अशी जिचा तू कधी उपभोग घेतला नाहीस. पार्थ, कधी कधी असे निर्णय घ्यावे लागतात. चल उतरू मी. अर्जुनने दरवाजात गाडी उभी केली. राजश्री तिथेच होती. तिने पार्थकडे बारक्या नजरेने बघितले. पार्थने आधी हात जोडले आणि लगेचच ड्रायव्हर सीटवर बसला. उद्या येतो मी तुला घ्यायला, बाय. पार्थ गेला. अर्जुन घरात जायला वळला. तू इथे उभी? प्रज्वल आला नाहीये अजून, वाट बघत होते. मुलं बाबांसोबत खेळत आहेत. मी आहे आत. अर्जुन आत जायला निघाला. अर्जुन, बाबांनी मुलगी शोधली आहे बहुतेक. तू आता डोक्यात राग घालून घेऊ नकोस. तुला कसं समजलं? आज कितीतरी दिवसांनी हसताना दिसले. माझ्याशी सुद्धा नीट बोलले. आपल्या पसंतीची सून येणार आहे याचाच आनंद असावा. मी आहे आत. राजश्रीला पुढे काहीच न बोलू देता अर्जुन आत आला. हॉलमध्ये मुलांसोबत विश्वासराव रमले होते. आशाताई, आशाताई, अर्जुनने हाक मारली. आले दादा, काहीतरी खायला हवं आहे, द्या ना पटकन. अर्जुन असं म्हणताच आशाताईंना टेन्शन आलं. दादा, चहा बिस्किट देऊ का किंवा चिवडा वगैरे? ताई, मला छान काहीतरी खायचं आहे, मला हे असं काही नकोय. दादा, मी आत्ताच स्वयंपाकाला लागले आहे, अर्धा तास लागेल स्वयंपाकाला. आशाला खूप वाईट वाटत होतं. दुसरं काहीच नाही का? नाही. या दोघांचं संभाषण विश्वासराव ऐकत होते. नाही कसं म्हणतेस? सकाळची खिचडी आणि सार असेल ना? पण ते तुमच्यासाठी ठेवायचं होतं ना. मी जेवेन बाकीचं. त्याला आता भूक लागली आहे, त्याला दे ते गरम करून. सोबत लोणचं पण दे, आवडेल त्याला. ताई, दोन मिनिटात वाढा, मी हात धुवून आलो. आणि एखादा पापड पण तळा.
अर्जुन उठून हात धुवायला गेला. ते बघून विश्वासराव हसले. तुमच्या काकाला खूपच भूक लागली आहे. मुलांना काही समजलं नाही. ते तसेच खेळत राहिले. ताई, वाढलं का? अर्जुन बाहेर येऊन बसला सुद्धा. दादा, हे घ्या. आशाने ताट वाढून आणलं. अर्जुनने गरम गरम खिचडीला हात लावताच चटका बसला. यासाठी म्हणतात गोष्टी वेळच्या वेळी व्हायला लागतात, नाहीतर अशी अवस्था होते. विश्वासरावांनी टोमणा दिलाच. हाताला चटका बसण्याचा आणि त्याचा काय संबंध? सकाळी गरम खाऊन गेला असतास तर अशी उपाशी राहायची वेळ आली नसती. मी जेवू का आता? अर्जुनने रागातच विचार रागात विचारताच विश्वासराव गप्प बसले. ते मुलांकडे वळले, पण लक्ष मात्र अर्जुनकडेच होतं. त्यांनी घास तोंडात टाकला आणि खातच राहिला. सकाळपासून उपाशी होता म्हणून असेल, पण आज तो तोंडातून शब्दही न काढता जेवत होता. वाढलेलं सगळं संपताच तो समाधानाने उठला. ताई, ही अशी खिचडी आपण का नाही करत? हे काय अर्जुन, तुझं जेवण झालं सुद्धा? आत आलेल्या राजश्रीला आश्चर्य वाटलं. मला भूक लागली होती, अर्जुन अपराधीपणाने बोलला. खाल्लंस काय? खिचडी. खिचडी कोणी केली? राजश्रीने आश्चर्याने विचारले. आणि तुला तर खिचडी आवडत नाही ना? हो, पण मी खाल्ली आत्ता आणि मला ती आवडली. अर्जुनचा आवाज चढला होता. राजश्री, हे काय सुरू आहे? का वैतागली आहेस एवढी? तिच्या पाठोपाठ आलेल्या प्रज्वलने विचारले. काही नाही, असंच. तू बस, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला करते. राजश्री स्वयंपाकघरात जायला वळली. रात्री जेवणार आहेस की खिचडी खाऊन तुझं पोट भरलं आहे? तिने अर्जुनला विचारलं. हलकं काहीतरी खाईन, अर्जुन म्हणाला. मी आलो चेंज करून. तो स्वतःच्या खोलीत निघाला. काका, आरवने हाक मारली. काय रे बच्चा? अर्जुनने वळून त्याला आणि अद्वैतला कडेवर घेतले. आज तू आम्हाला चॉकलेट नाही दिलं, अद्वैत म्हणाला. आणि पप्पी पण नाही दिलीस. आरवने गाल पुढे केला. सॉरी बच्चा कंपनी. आज काकाला खूप भूक लागली होती. त्या भुकेने डोकं असं गरगर फिरत होतं की काहीच सुचत नव्हतं. अर्जुन आरवच्या गालावर ओठ ठेवत म्हणाला. बुद्धूच आहेस, तुझ्या बॅगेत एक बिस्किटचा पुडा ठेवत जा ना, भूक लागली की पटकन खायचा. आजोबा माझ्या आणि आरवच्या बॅगेत नेहमी ठेवतात, अद्वैत म्हणाला. तुमचे आजोबा हुशार आहेत ना, मी नाही तेवढा हुशार. तुम्ही जेवून घ्या, जेवण झाल्यावर आपण आईस्क्रीम खायला जाऊ. हे ते ऐकताच अद्वैत आरव खाली उतरले आणि लवकर जेवायला दे म्हणून राजश्रीच्या पाठी लागले. विश्वासराव हे सगळं बघत होते. तिला समजत नाही म्हणून तू पण अशीच वागणार?
कोणासोबत फिरत होतीस ते खरं खरं सांग, त्याशिवाय घरात येणार घेणार नाही. काकू मायाला ओरडत होती. माया तिला समजावण्याचा प्रयत्न करत होती, पण काकू काहीही ऐकायच्या मनस्थितीत नव्हती. दुपारी मायाला यायला उशीर झाला म्हणून ती बाहेर बघायला यायला आणि माया गाडीतून खाली उतरायला एकच वेळ झाली. ते बघून काकूचं फिरलेलं डोकं अजूनही ठिकाणावर आलं नव्हतं. तिची बडबड सुरूच होती. आपण अनुसोबत आलो असं माया सांगत होती, पण कारने कोणी सोडलं हे सांगत नव्हती. किती ओरडते आहेस, खालपर्यंत आवाज येतो तुझा आहे तुझा. काकांचा आवाज येताच काकू चपापली. तिने घड्याळात बघितलं. काका चार तास आधी घरी आला होता. तिने मायाकडे बघितलं आणि परत तोंडाचा पट्टा सोडला. फार पुळका होता ना पुतणीचा, फार बडबड केलीत. काम नाही सांगायचे, ही नाही करायचं आणि ही काय करते आहे, गाडीतून फिरते आहे कॉलेजच्या नावावर. ही सगळे धंदे करणार आणि मी बोलले तर मीच वाईट. काकाने मायाकडे बघितलं. तिचे डोळे पानानं तुडुंब भरले होते. माया, काकाने हाक मारताच मायाला रडू फुटलं. काका, मी काही वाईट काम केलेलं नाहीये. मी आणि अनु दोघी त्या गाडीत होतो. त्या काकांची तब्येत बरी नव्हती म्हणून अनु त्यांना बघायला गेली होती, माया सांगत होती आणि काकांचा चेहरा बदलत होता. माया, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. काकांचे हे सहा शब्द काकूंच्या बोलण्यापेक्षाही जास्त मनाला लागले मायाच्या. ती तिथेच मटकन बसली. आता तिला कोणाचाच कोणालाच स्पष्टीकरण द्यावंसं वाटत नव्हतं. काका तिला ओरडला हे बघून काकू मात्र शांत झाली. बाहेर लोकांना अजून तमाशा नको, आत ये, जेवून घे, नंतर बोलू, काका परत बोलला. मायाची मात्र तिथून उठायची इच्छा होत नव्हती. जेवायला वाढणार की तुलाही काढू घराबाहेर, काकाने रागाने काकूला विचारले. वाढते ना, काकू लगबगीनं आत गेली. प्रियांशने मायाला हाक मारली. ताई. प्रियांश मायाला रडू आवरत नव्हतं. मी आहे तुझ्यासोबत, का माझा आणि माझा आहे तुझ्यावर विश्वास, त्याने धीर दिला. काकूने आज मायाला न बोलवता स्वतः जेवायला वाढले. हे काय, फक्त वरण भात? काकाने आश्चर्याने विचारले. तेच तर सांगते आहे, तुमची पुतणी सकाळी गेली ती दुपारी उगवली. काकूने परत तक्रार केली. जेवायला बसा सगळे, काका म्हणाला. काकूने प्रियांशसमोर ताट ठेवलं. त्याने एक घास खाल्ला. आई, मीठच नाही टाकलं तू वरणात, तो ओरडला. नाही टाकलं तर वरून घे ना, त्यात काय ओरडाओरडा करायचा. माया, काकाने आवाज दिला. काही न बोलता माया पानावर येऊन बसली. काका बोलत नसल्याचं तिला वाईट वाटत होतं, पण ती जर जेवली नाही जर तर तो अजून चिडला चिडेल हे तिला माहीत होतं. ती जेवायला बसली. ते बेचव जेवण तिच्या घशाखाली उतरेना. तिने प्रियांशकडे बघितलं. तो रडवेला झाला होता. तिने उठून त्या वरणाला फोडणी दिली. सोबत चटणी आणि लोणचं घेऊन आली. काकाने तिच्याकडे क्षणभर बघितलं. मनाचा निग्रह करून तो जेवू लागला. जेवण होताच काका फोन घेऊन बाहेर गेला. काकू आपण जग जिंकल्याच्या आविर्भावात इथे तिथे उगाचच करत होती. मायानं पाठीमागचं आवरायला घेतलं.
प्रियांश इतकंसं तोंड करून तिच्याकडे बघत होता. आवरून ती प्रियांश शेजारी बसली. चल अभ्यास करू, तू तुझा आणि मी माझा. प्रियांशने पुस्तक उघडलं असेलच तोपर्यंत काका आत आला. त्याचा चेहरा अजूनही गंभीर होता. रजनी, रजनी, काकाने जोरात हाक मारली. काय? काकू लगबगीने फोन ठेवून बाहेर आली. उद्या हिला बघायला पाहुणे येणार आहेत. काही सामान वगैरे आणायचं असेल तर आत्ताच सांग. उद्या त्यांच्यासमोर तमाशा नको. पाहुणे? काका असं वागेल असं काकूला वाटलं नव्हतं. तुला काही अडचण? मला कसली अडचण असणार, पण हिचं शिक्षण तरी कुठं पूर्ण झालं आहे? पहिल्यांदाच मायाला काकूचे म्हणणे पटत होतं. तिने काही दिवे लावायच्या आत तिचं लग्न लावून देऊन मला मोकळं होऊ देत आणि आता यावर मला जास्त चर्चा नको आहे. उद्या हिला नेसायला साडी वगैरे काही आहे का बघ. आणि अजून एक, तिथून नकार मिळावा म्हणून काही उलटसुलट करू नकोस. तुझा फोटो आणि माहिती मी पाठवली आहे, त्यांना पसंत आहे तरी प्रत्यक्ष बघण्यासाठी ते येणार आहे. त्यामुळे कोणताही अविचार करू नकोस. काका म्हटलं तर काकूला म्हणून खरं तर मायाला बोलत होता. माया प्रयत्न करून आपल्या डोळ्यातून पाणी येऊ देत नव्हती, पण तिचे भरलेले डोळे जास्त बोलत होते. मी कशाला नकार मिळेल असा प्रयत्न करेल? नाक मुरडत काकू म्हणाली. पण तुम्ही कसे आज लवकर आलात? वाटलं घरी यावंसं. घरी आलो म्हणून माझ्या पाठी काय चाललंय हे तरी समजलं, नाहीतर अनेक गैरसमज होते माझे. काकांचा आवाज दुखावलेला होता, पण मायाची त्यावर बोलायची हिंमत होत नव्हती. ती आपलं पुस्तक उघडून बसली. पुस्तक समोर असलं तरी त्यातला एकही शब्द तिच्या डोक्यात जात नव्हता. आपलं शिक्षण पूर्ण होईल का हा नवीनच विचार तिच्या मनाला कुरतडू लागला होता. मोजकीच पदर स्वप्न होती तिची. शिक्षण पूर्ण झाल्यावर नोकरी करायची, कधीतरी स्वतःसाठी स्वतःच्या आवडीची भरपूर खरेदी करायची, प्रियांच्या ऑपरेशनचं बघायचं. पण आता हे जर लग्न झालं तर आहे नाही ती सगळी स्वप्न विसरून जायची. तिला अनुच आठवण आली. त्या दिवशी तर तिच्यासोबत बोलताना लग्नाचा विषय निघाला होता. काय म्हणाली होती ती? कस्तुरी मृग. कसली कस्तुरी आणि कसलं काय? होणाऱ्या नवऱ्याला बघून होकार किंवा नकार देण्याचं स्वातंत्र्य देखील नाही मला. आई बाबा, तुम्ही खरंच हवे होतात आता. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.